महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
ओके.
मॅडम, तिथं थांबा थोडीशी. मॅडम.
मानाचा जय भीम. आज 10/10/2025 आमच्या भीमनगर भावसिंगपुरा या विकास नागरिक कृती समितीचे सदस्य आणि या पूर्ण भावसिंगपुरा परिसर, पेठेनगर जे असेल, इथे 29 कॉलनी आहेत, प्रत्येक कॉलनीमध्ये आजपर्यंत 20-25 वर्ष झाले तर आजपर्यंत कोणीही तिकडं लक्ष दिलेलं नाही किंवा रोडचे असेल, ड्रेनेज असेल, पाणी असेल किंवा लाईट असेल, या गोष्टीकडं कोणीही आजपर्यंत ज्याच्या हातामध्ये सत्ता होती अशा लोकांनी कोणीही तिथं लोकसुद्धा बघितलं नाही आणि काम केले का नाही केले माहीत नाही, पण कागदपत्रावर ते पूर्ण कामं झालेले आहेत, ऑन ग्राउंड ते अजिबात झालेलं नाही आहे. म्हणून आज या लोकांची एवढी वाईट परिस्थिती आहे की या ठिकाणी पाण्याच्यासाठी आज बाबासाहेबांनी सत्याग्रह केलेला होता, तर त्यासाठी पाण्याचं इतकं महत्व आहे. पण ज्या ठिकाणी इथं 26.5 लाख लिटरची इथं टाकी झालेली आहे, या टाकी जेव्हा मंजूर झाली तर बऱ्याच लोकांनी इथं जे विघ्न आरती आहेत, ज्यांनी कोणाचं चांगलं बघवत नाही असे लोक इथं प्रत्येक वेळी जाऊन टांग आडत होते, कामाला अडखुता आणत होते, त्यालाही जू मानत नाही बाबासाहेब. त्याच्याही पुढे जाऊन आम्ही जे कार्य केलं की आज इथं गोरगरीब जे आहेत महिन्याचे कमीत कमी 3 ते 3.5, 4 हजार रुपये महिन्याचे पाण्याचे भरत होते. अरे काबाड कष्ट करतात ते, ते लेकराच्या तोंडातला घास काढून पाण्याला भरत होते. पाणी हे जीवन आहे. मग अशा लोकांना शरम वाटायला पाहिजे की पाणी जिथं होतंय तिथं आडकाठी घालणं म्हणजे एक शरमनाक गोष्ट आहे. एवढंच बाबा भाऊ थांबले नाही तर 27.5 लाख लिटरची परत एक टाकी त्यांनी ह्या डोंगराच्या पायथ्याशी केलेली आहे. तर एवढं मोठं करतोय आणि हे आमच्या या पुऱ्या भीमनगर भावसिंगपुरा 27 कॉलनीचे हे विकास पुरुष तडफदार नेतृत्व आज आम्हाला भेटलेलं आहे. सत्यता आता बाईने सांगितले आमच्या ताईने की त्यांच्याकडे कोणतंही पद नसताना आज एवढं धडाडीने कार्य करतात की प्रत्येक जेवढी गल्लीबोळी असेल त्या गल्लीबोळीमध्ये लोकांचे असे रस्ते उखडले दिसत नव्हते, त्या त्या ठिकाणी प्रत्येक गल्लीबोळीमध्ये एक सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होऊ लागलेत, प्रत्येक ठिकाणी ड्रेनेज झालेले, प्रत्येक ठिकाणी पाण्याची लाईन गेलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी बाबा बोलला बोलवला असेल तर सर्व कामं सोडून बाबा बाबा सोबतीने गेले असतील. म्हणून आज बाबा भाऊच्या प्रेमाखातीर आज इथं त्यांचा 10/10 ह्या 2025ला वाढदिवस आहे. पूर्ण एवढ्या 29 कॉलनीमध्ये एवढा उत्साह निर्माण झालेला आहे की त्या ठिकाणी लहानपासून मोठ्यापर्यंत सर्व भाऊच्या पाठीशी आहे. आमचे जेवढे कार्यकर्ते त्यांचे आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, रात्रंदिवस त्याच्या पाठीशी आहोत. म्हणून आज हा विकास आहे इथं, पण तरीही लोकांना तेवढं म्हणजे भावत नाही, तरी कुठं ना कुठं काही ना काही काड्या करतात. पण असू द्या, त्याने काय केलं काय नाही केलं आम्हाला त्याशी काही बोलायचं नाहीये. पण बाबा भाऊकडे कोणतंही पद नसताना आज नगरसेवकाच्याही पलीकडे त्यांनी काम केलेलं आहे. आज आमचे भाऊ जर नगरसेवक झाले तर काय करतील याचा अंदाज नाहीये, पण त्यांना एवढं माहित आहे की माझ्या वीर्याचा विकास व्हावा, इथं नंदन व्हावं, हाच आमचा ध्यास आहे. आणि आमचा एकच ध्यास आहे की पूर्ण एरियाचा विकास होऊन नंदन व्हावं, सगळे जनता या सगळ्या त्याला पाणी मिळावं, सगळे खुश राहावं, हाच आमचा एक ध्येय आहे. एवढं बोलून मी माझं संपवतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय भीम. आज 10/10/2025 आज Adv. बाबाभाऊ तायडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि ह्या परिसरामधला आमच्या भीमनगर, भावसिंगपुरा, लालमाती, निसर्ग कॉलनी, लुंबिनी चौक सगळीकडचा भाऊनं कायापालट केलेला आहे. जे काही रोडचे समस्या होत्या आमच्या, रोडच्या समस्या सोडवल्या, ड्रेनेजच्या, परत नळाच्या पाईपलाईनच्या. भाऊच्या हाती काही सत्ता नसताना काही फक्त कार्यकर्ते म्हणून आहेत ते, आणि फक्त कार्यकर्ते म्हणून नाही, त्यांनी आमचं सगळं सगळ्या म्हणजे सगळं सर्वसामान्य माणसांच्या सगळ्या अडचणी त्यांनी सोडवल्यात. तर आम्हाला तर असं वाटतं की भाऊ आम्हाला हर गोष्टीला अर्ध्या रात्री आमच्या पाठीशी उभे राहतात, तसंच आम्ही पण त्यांच्या अर्ध्या रात्री पाठीशी उभे आहोत. आणि आज ब्लड डोनेट केलेलं आहे इथं, तर सर्व नागरिकांनी सहकुशीनं भाऊच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेट केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पण ब्लड डोनेट केलेलं आहे. आणि जय भीम.
काही टेन्शन नाही. 10/10/2025 वार शुक्रवार, आपल्या येथील लाडके Adv. बाबाभाऊ तायडे आज त्यांचा मोठ्या थाटामाटात आणि स्वाभिमानात धडाकेबाज वाढदिवस होत आहे. आज या वाढदिवसानिमित्त भाऊंनी आपल्या या वामनदादा कर्डक येथे या हॉलमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी आज कमीत कमी आज बरेच वक्त्यांनी इथं रक्तदान दिलेलं आहे. आज या रक्तदानाचं भवितव्य म्हणजे की बाबा भाऊच्या या वागण्यापासून, बोलण्यापासून आणि या कामाच्या कर्तृत्वापासून खरोखर या भावसिंगपुरामध्ये जिथं जाल तिथे त्यांनी एकदम त्यांचा उजाडा आणि त्यांच्या कामाचं कर्तृत्व त्यांनी एकदम मोठ्या जोमानं करून दाखवलेलं आहे. आज या रक्तदान शिबिरामध्ये कमीत कमी 135 पर्यंत यांनी रक्तदान इथे केलेलं आहे आणि त्यांनी या रक्तदानाचा पुरेपूर या बाबा भाऊ तायडे Adv. या भाऊच्या बड्डे म्हणजे वाढदिवसानिमित्त पुरेपूर यांचा फायदा घेतलेला आहे. आज एवढा आनंद होत आहे सर्व या भावसिंगपुऱ्यामध्ये की सर्वांनी आज उत्सुकता निर्माण झालेली आहे की बाबा भाऊचा बड्डे आहे, बाबा भाऊचा बड्डे आहे. आज या बड्डेमुळे सर्वांना आनंद व्यक्त करून आज सायंकाळी मोठ्या जोमात हा बड्डे साजरा होत आहे. आणि माझ्या या अवचार परिवारातर्फे मी स्वतः त्यांना वाढदिवसाच्या खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
शिबिराचं आधीच आमच्या सर्वांनी ठरवलं होतं की शासकीय रुग्णालय, घाटी रुग्णालय, या रुग्णालयामध्ये त्यांनाच हे रक्त आपण द्यायचं, जेणेकरून गोरगरिबांना, गरजूंना, ज्या नागरिकांना आवश्यकता आहे अशा नागरिकांना त्या रक्ताचा उपयोग होईल. आणि मला सांगताना आनंद होतोय की आमचे सर्व टीम, सुभेदार सुभाष दादा कदम असतील, सुभेदार शेषराव आरक दादा असतील, राजूभाऊ जाधव असतील, ओंकार छत्रे दादा असतील, सूरज जाधव असेल, धम्माभाऊ सुरवसे असतील, तुषार भाऊ असतील, सिद्धार्थ सरोदे असतील, सुमित पवार असेल, सुशील भाऊ नवगिरे असतील, रतनदादा सुरडकर असतील, अवसरमल साहेब असतील, सुनील सिरसाट साहेब असतील, अवसरमल साहेब असतील, गौतम प्रधान दादा असतील, दिलीप दादा इंगळे असतील, तसेच राजूभाऊ झाले आधी, सूरज जाधव पण झाले, परत नाव घ्या. सर्व मित्रमंडळ तसेच महिला रेखाताई मेश्राम असतील, सुनंदाताई इंगळे असतील, वर्षाताई मेश्राम असतील, मोकळेताई असतील, राणी मोकळेताई असतील, आपल्या संपूर्ण प्रभाग क्रमांक 3 भीमनगर भावसिकपुरा परिसरातील सर्व माता भगिनी, त्यांनीही काल खूप सुंदरशी मला सरप्राईज दिली. सर्व सिस्टमॅटिक त्यांनी सरप्राईज आणून ठेवून दिली होती आणि मी गेल्यानंतर तो भारावूनच गेलो होतो. सांगण्याचं तात्पर्य आहे, त्याप्रमाणे आम्ही आमचे सर्व सहकारी विकास कामाच्या माध्यमातून सबंध भीमनगर भावसिकपुरा परिसराच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र झटत आहोत आणि त्याचीच एक फलस्वरूपी आपल्या त्या भीमनगर भावसिकपुरा हा परिसर सुंदरसा डेव्हलप होत आहे. 80% रोड आपण सिमेंट कॉन्क्रीटचे इथे बनवून टाकलेले आहेत. 190 कोटीच्या माध्यमातून ड्रेनेज लाईन्स आपण इथे बनवत आहोत. पुन्हा आता आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आमच्या शब्दाला मान देऊन 64 कोटी रुपये पुन्हा या रोड, प्रत्येक गल्लीमध्ये रोड बनवण्यासाठी सुद्धा आपण आता आणलेले आहेत.
आदरणीय पालकमंत्री महोदयांनी परवाच्याच दिवशी 1 कोटी 20 लाख रुपये ड्रेनेज जे ज्या ठिकाणी सिग्नलचं लाईन होत नाही त्याला दुरुस्तीसाठी सुद्धा 1 कोटी 20 लाख रुपये दिलेले आहेत. सांगण्याचं तात्पर्य, भरपूर आपल्या भीमनगर भावसिंगपुरा परिसरामध्ये आम्ही सर्व अहोरात्र झटत आहोत. नागरिकांकडून आम्हाला फक्त एवढी अपेक्षा आहे की आपल्या आपल्या परिसरामध्ये जे आपले कामं होत आहेत, टप्प्याटप्प्याने होत आहेत. आता लगेचच 12-13 तारखेला निसर्ग कॉलनीचा जो रस्ता आहे, निसर्ग कॉलनीचा जो पूल ते किड्स स्कॉलर स्कूल तिथपर्यंत, त्या हिरोची स्कूल तो खुश झाला <laughs> तर तुझ्या स्कूल पर्यंत सुद्धा आमचा रस्ता आता बनवणार आहे. आदर्श कॉलनीमध्ये बऱ्याच वर्षांपासून त्यांच्या ड्रेनेजचा प्रॉब्लेम थांबला होता, तो ड्रेनेजचा प्रॉब्लेम सुद्धा आम्ही आता मार्गी लावला आहे आणि आता 2 ते 4 दिवसामध्ये तिथेही कामाला सुरुवात होणार आहे. महात्मा फुले कॉलनी असेल, तिथेही आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम आलेलं आहे आणि ड्रेनेजचं काम होऊन जाईल. नळ कनेक्शन तिथे टाकलेले आहेत, नळ पाईपलाईन. त्यानंतर रोड, इंटरनल रोड होतील. जेतवन कॉलनीचे सुद्धा अंतर्गत रस्ता जो जोडणारा आहे तो सुद्धा आपण 1 कोटी 34 लाख रुपयाच्या माध्यमातून माता रमाई चौक असेल, त्यानंतर माता रमाई चौक ते साकेत बुद्ध विहारापर्यंतचा रस्ता सुद्धा चालू आहे. परंतु तिथे पाईपलाईन रखडली होती, तर आपण आताच रोड बनवला असता वगैरे दादा, तर पुन्हा तो पाईपलाईनसाठी खोदावा लागला असता. त्यामुळे आम्ही जीपीला सांगून, जीवन प्राधिकरणाला सांगून तिथं तात्काळ पाईपलाईनचं काम चालू केलं आणि नंतर लगेचच आपण तिथे रोड सुद्धा घेतला. त्यानंतर इकडे साकेतनगर पेठेनगरमध्ये गेल्या 35 वर्षापासून जे रोड रखडलेले होते, अनिल गायकवाड सर आणि खोब्रागडे, ॲडव्होकेट खोब्रागडे सरांच्या घराच्या समोरील रस्ता तो सुद्धा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर 150 फुटाला टच होणारा तो सुद्धा रस्ता घेतलेला आहे. आमचे मित्र कृष्णा राऊत सर त्यांच्या घरापर्यंतचा रस्ता, त्रिरत्न चौकातला रस्ता, त्यानंतर आता लगेचच 4 दिवसामध्ये LIC चे जे अधिकारी आहेत आमचे भाऊजी भालेराव भाऊजी त्यांच्या घराच्या समोरून रस्ता चालू होत आहे. शाक्तीनगरमधील इंटरनल सर्व रस्ते होत आहेत आणि ड्रेनेजचं काम झाल्यानंतर आदर्श नगर, आदर्श कॉलनीमधले रस्ते सुद्धा आम्ही घेतोय. तुम्हाला सांगताना अभिमान वाटतोय की हा जो समोर 50 फुटाचा रोड आहे हा चारी बाजूला रोड आहे आणि आता आपण जो रोड थांबला होता सर्व कॉन्क्रीटचे रोड झाले असते, मात्र हा रोड डीपी जवळून डीपी पासून ते धम्मगिरीपर्यंत रस्ता हा झालाच नसता, परंतु डांबरी रस्ता होता, बाकी सगळे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले होते. त्यामुळे आम्ही फर्स्ट प्रायोरिटीवर तो सुद्धा रस्ता घेतला, कारण की तो रस्ता झाल्यानंतर आता हा जो रस्ता चालू आहे आदर्श कॉलनीच्या समोरचा, हा रस्ता झाल्यानंतर लगेचच आम्ही सुभेदार कदमदादांच्या घराच्या समोरचा जो रस्ता आहे 30 फुटाचा, तो रस्ता आम्ही तात्काळ घेतोय अहमदगिरी ते निसर्ग कॉलनीपर्यंत. आणि अशी इंटरनली आपल्या जे आता रमाई चौक आहे, ते जे तांबे साहेबांची जी राशीचं दुकान आहे, तिथून साईच्या वॉल कंपाऊंडला आपण समोरून डायरेक्ट आपण कुलगुरूच्या बंगल्यापर्यंत तो रस्ता घेत आहोत. सांगण्याचं तात्पर्य, आपल्या भीमनगर भावसिंगपुराची पूर्ण कायापालट आपल्याला करायची आहे. फक्त तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. अजून आमचं नियोजन आहे, भीमनगर भावसिंगपुऱ्यामध्ये जो पूल आहे, मेन जो पूल आहे नंदनवन कॉलनी आणि भीमनगरला जो सांची प्रवेशद्वार आहे, सांची प्रवेशद्वारला कनेक्टच्या बाजूला तिथे जो पूल आहे, त्या पूल अतिशय अरुंद झालेला आहे आणि खाली गेलेला आहे. तर आपण तो पूल डिमॉल करून मोठा पूल बाजूला घेतोय, त्याच्या बाजूला पुन्हा अजून एक दुसरा पूल घेतोय, म्हणजे एक इन व्हायला आणि एक आउट व्हायला. सांगण्याचं तात्पर्य की आपल्या परिसराची रहदारी मोकळी होईल. आपल्या परिसरातील रस्ते कशा प्रकारचे झाले पाहिजे, आपण आपल्या भीमनगर भावसिंगपुरामध्ये किंवा कॉलनीमध्ये साकेतनगर, पेठेनगर, आलो खासदार तो एकनाथराव शिंदे त्यांच्याकडे गेलो तरच आम्हाला निधी येतील. आपल्याकडे जर निधी आणायची करोडो रुपयाचे, लाखो रुपयाचे, तर त्याला सत्तेशिवाय काम पण नाही. धन्यवाद. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मला जे सरप्राईज दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. त्या कार्याची दखल घेतली त्याबद्दल धन्यवाद. काल 2-3 दिवसापासून बोलू बोलू माझं दुखतंय, ऐकू ऐकू आवाज तर विचारूच नका. धन्यवाद. Thank you very much.